सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.
ते फार अवघड असतं बघा. ते कर्माचं बंधन सांगतो तुम्हाला. लग्न झाल्या झाल्या ती बिचारी लाजत मुरडत घरात येते. नवऱ्याला म्हणते, मालक तुम्ही माझे प्राणनाथ, तुम्ही काही मागा मी आणून देते. चहा मागा आणलं, पाणी आणा आणलंच, जेवायला पाहिजे आणलंच हो. आणि लग्नानंतर फक्त 2.5 वर्ष होऊ द्या. किती वर्ष? 2.5च वर्ष होऊ द्या. आणि तुम्ही फक्त तिला चहा मागा किंवा पाणी मागा, ती म्हणते तुम्ही पण प्या. आणि येताना तुम्ही म्हणाल तुम्हाला बी कसं माहिती हो, अनुभवे आले अंगा, माझं झालंय मला, हे घडतंय माझ्या घरात दररोज चाललंय हो. तुकोबरायने तर प्रमाण दिले, कार्यदास होसी संसाराचा खरं दुःखाचे डोंगर सोसावया. खरं सांगू का, गाढव सांभाळण्याची एक पद्धत आहे हो. संध्याकाळी दररोज गाढव दावणीला येतो. ऐकता ना तुम्ही? दावणीला येतो कोण? बोला बोला. गाढव. मग गाढवाचा मालक त्याला बांधत नाही. गाढव सांभाळण्याची सगळ्यात सोपी सिस्टम आहे. त्याच्या अंगावरून असा हात फिरवला जातो. गाढवाले वाटतं आता आपल्याला बांध. सकाळ होते, गाढवाचा मालक परत गाढवाजवळ. गाढवाला वाटतं आता आपल्याला असं रोज चाललंय. हे कळाल्याबद्दल धन्यवाद, नाही कळाल्याबद्दल डबल धन्यवाद. दररोज गाढवाला दावणीला जावं लागतं. मग गाढवाचा मालक गाढवाच्या अंगावरून हात फिरवतो, आला बस. सकाळ झाली की परत गाढवाचा मालक पुन्हा एकदा हात फिरवतो. त्याच गाढवाचं दिवसातलं हे दुसरं कीर्तन आहे, माहितीच तो सांगितलं दुसरं कळतंय ना तुम्हाला? कर्माचं बंधन. ब्राह्मण काका सांगतात, नका रे गुंतू, साधोनी स्थिर कर्मयोगा. नाही कळालं तर उदाहरण ऐका. एकाच दगडाच्या खाणीतनं 3 प्रकारची दगड जन्माला येतात. तिघाला बंधन कर्माचं. एक दगड मंदिरातली मूर्ती झालाय, दुसरा दगड मंदिराची पायरी झाला, आणि तिसरा दगड नारळ फोडायला वापरला. पायरी पाषाण एकची प्रतिमा. ऐका आता या दगडाच्या खाणीचा दोष पटकन बोला, असेल तर नाही, असेल तर होय, नसेल तर नाही. या दगडाच्या खाणीचा दोष बोला बोला, दगडाच्या खाणीचा दोष. उदाहरण क्रमांक 2, एकाच विहिरीतलं पाणी विविध पिकाला जातं. पाणी उसाला गेलं, ऊस गोड आहे. पाणी चिंचेला गेलं, चिंच, बोला बोला चिंच. पाणी उसाला गेलं, ऊस गोड. पाणी चिंचेला गेलं, चिंच. पाणी मिरचीला गेलं, मिरची. आणि पाणी कारल्याला गेलं, कारलं.
ते दीपक शेठ कुठे तो? ह्याच्यासाठी एवढ्या लांब बोलवलं का काय? पाणी कारल्याला गेलं कारलं, ऊसाला गेलं ऊस गोड. यात विहिरीतल्या पाण्याचा दोषच नाही. नाही पटलं तर उदाहरण क्रमांक 3, एकाच कुंभाराच्या आव्यातनं 3 प्रकारची गाडगी जन्माला आली.
अवघा कुंभ एक आवा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा.
कुंभ एक अवघावा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा,
अवघा कुंभ एक आवा,
बाकी एक गुफेडावा,
अवघा कुंभ एक आवा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा.
अवघा कुंभ एक आवा, बाकी एक गुफेडावा, अवघा कुंभ एक आवा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा, बाकी एक गुफेडावा.
अवघा कुंभ एक आवा, आणि पुढचं तुमचं तुम्ही म्हणत जावा. ऐका ना, ऐका, यात त्या कुंभाराचा दोषच नाही. झालं काय बाबा, एक बिचारीनं गाडगं घेतलं. तुमच्याकडे गाडगच म्हणतात ना, मडकं गाडगं काय म्हणतात? हा, आमच्याकडे पातेल्याला पातेलं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? नका अवसान आणू, मला माहित आहे, भगुलं म्हणतात. त्याचा मूळ शब्द आहे बहुगुण. लय गुणाचं असतं त्याचं नाव बहुगुण, आपण केलं भगुल. ऐका, ते एक आवा, त्यातनं गाडगी जन्माला आली. पहिलं मडकं तिनं बिचारीनं उचललं. तिला विचारलं कशाला? ते म्हणले संक्रांत पूजायला. दुसरं मडकं तिनं उचललं. मी तिला विचारलं, ताई ते मडकं कशाला? ती म्हणली म्हाताऱ्याच्या विविध कार्यकारी सोसायटीला. कळतंय ना? आणि तिसरं मडकं कशाला? म्हणली तेच म्हातारं मेल्यावर त्याच्या पुढं दहीहंडीचा कार्यक्रम करायला. ते कळतंय ना? यात त्या मडकी घडवणाऱ्या कुंभाराचा दोष नाही. सांगू का अजून सोपं करून? अहो एखादं मडकं घ्यायचं म्हटलं ना तर बाया असं वाजवून घेतात. पहा, कच्चं आहे, दुसरं द्या, दुसरं द्या. मी तिला विचारलं, एका दिवसाकरता लागणारं मडकं एवढं का वाजवून घेता हो? ती म्हटली तुला कळायचं नाही पोरा, अख्खा एक दिवस गाडगं सांभाळावं लागतं म्हणून वाजवून आणावं लागतं. एक दिवस लागणारं गाडगं जर ह्या बाया एवढं वाजवून आणत असत्याल तर ज्या गाडग्याला किती प्रेमानं सांभाळत असतील असं मला म्हणायचं. यात कुंभाराचा दोष नाही. उदाहरण क्रमांक 4. एकाच आईच्या पोटातनं जन्माला 3 लेकरं येतात. एक रामाला विरोध करतो, एक रामाला शरण जातो आणि एक सुरत मार्गे सत्ता गुवाहाटीला गेल्यावर जागा झाला. यात त्या आईचा काही दोष? उदाहरण क्रमांक 5, शेवटचा आहे आता, नीट ऐका. एका शिक्षकाच्या वर्गात 100-100 पोरं, काही डॉक्टर होतात, काही वकील होतात, काही इंजिनियर होतात, काही वारकरी होतात, आणि एखादं मात्र देवळात बल्ब ठेवा ना गेलेला तिथं नेऊन लावतोय आणि चालू असणारा घरी नेऊन लावतो. यात त्या शिक्षकाचा काय दोष? दिवाळी संपली, पोरग शाळेतच जाईना. 8 दिवसानं त्याचे शिक्षक शोधत शोधत घरी आले. पप्याचं घर कुठं आहे, पप्याचं घर कुठं आहे, पप्याचं घर सापडलं, पण पप्या नव्हता, पप्या घरात होता. 90च म्हातारं दारात. आजोबा नातू कुठं आहे? घरात आहे. बोलवा. ते म्हातारं घरात गेलं आणि पप्याला म्हणलं लपून बस, तुझे मास्तर आल्यात, मार मार मारत्याल, लपून बस. पप्या म्हणला नाही बाबा, तुम्हीच लपून बसा, तुम्ही गवसू नका, तुम्ही जर घावला बिवला तर आमचं मास्तर तुमच्या आधी मला मारत्याल, म्हणूनच लपून बस. पण मला का लपाय सांग? नाही बाबा, तुम्ही लपा, मी आमच्या सरांना सांगून आलो, आमचा आजोबा वारल्यात, आता मी 8 दिवस शाळेत येणार. यात शिक्षकाचा काही दोष? मग दोष कुणाचा? कर्मानुबंधी. अरे जी लोक छत्रपती शिवाजी राजाला ओळखतात ना, तीच लोक अफजल खानालाही ओळखतात ना. मग माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि धर्मवीर संभाजी राजाचंच नाव पाठीमागं का आहे? त्याला कारण आहे. लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज झालेच नसते तर काय बिघडलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून दारात आहे पवित्र तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून भरून राहिले सुवासिनींचं कपाळ. आणि माझा राजा होऊन गेला म्हणूनच झाली हिंदवी स्वराज्याची सुंदर सकाळ. हे कायम लक्षात राहू द्या. लोक म्हणतात छत्रपती शिवाजी राजांचं महत्व काय? विजेसारखी तलवार चालवून गेला, शत्रूचा निपात करून गेला, गडकोट किल्ले जिंकून गेला, वाघनखं हातात दडवून अफजल खानाचा पुतळा फाडून गेला, हिंदवी स्वराज्याची स्थापना करून गेला, भगवा निशान तुमच्या माझ्या तळहातावर देऊन गेला, 32 मनाचं सोनेरी सिंहासन स्थापन करून गेला, शिकून गेलाय तो राजा आम्हाला. अरे आकाशात गेल्यानंतर गरुडाशी, पाण्यात गेल्यानंतर मगरीशी, जंगलात गेल्यानंतर वाघाशी, आणि महाराष्ट्राच्या मातीत मराठी माणसाशी वैर एखाद्यानं सुद्धा करायचं नाही. अरे ज्या दिवशी तो राजा स्वर्गात गेला ना, त्या दिवशी तिथल्या 33 कोटी देवानी ज्या राजाला वाकून मुजरा केला ना, त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. असं कर्माचं.
लोक म्हणतात शिवाजी महाराजांच्या असण्यानं झालं काय? आजचं स्वराज्य आहे ते फक्त माझ्या राजामुळे. संध्याकाळची वेळ होती, दिवस मावळ. कर्म किती गोड असावं एका वाक्यात सांगतो. धर्मवीर संभाजी राजांचे बाहुबंद बांधले होते. किती कर्म गोड असावं. धर्मवीर संभाजी राजाला कैद करून ठेवलं होतं. औरंगजेबाला एक सेनापती धावत धावत सांगायला आला, बादशाहजी कुछ ही पलों में ओ सांभा मर जाएगा. आणि त्या पद्धतीनं काम करायला चालू केलं. कर्म किती गोड होता ऐका ना. खचला नाही, डगमगला नाही. ज्या जिभेनं जगदंब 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 बोल उमटवले ना, ती जीभ छाटण्यात आली. ज्या डोळ्यांनी आऊसाहेबांना पाहिलं, मासाहेब जिजाऊंना पाहिलं, छत्रपती शिवाजी राजांना, आबासाहेबांना पाहिलं, ते डोळे काढण्यात आले होते, जीभ छाटण्यात आली होती, अंगावर कातडं राहिलं नव्हतं, सगळं शरीर रक्तबंबाळ झालं होतं. आणि शेवटी धर्मवीर संभाजी राजाचं बलिदान धर्माकरता. एक सेवक धावत धावत गेला, औरंगजेबाच्या समोर गुडघे टेकून बसला. बादशाहजी एक खुशखबर है, आखिर वो सांबा मर ही गया, खामोश वही खडा रहे. त्या सेवकाला काही कळेना, आपला शत्रू मेला आणि औरंगजेबाला याचा आनंद नाही तर दुःख झालं. ऐकलं नसावं म्हणून पुन्हा आवाज दिला, बादशाहजी आखिर वो सांबा मर ही गया, खामोश वही खडा रहे. औरंगजेबानं गुडघे खाली टेकले, दोन्ही हात वरती घेतले आणि आकाशाकडे पाहून म्हणाला, या अल्लाह, अगर देना ही चाहता है ना, अगर देना ही चाहता है ना, तो सुन ले मेरी बात. अरे पुढच्या जन्मी मला 100 पोरं देण्यापेक्षा एकच दे, पण शिवपुत्र धर्मवीर संभाजी राजासारखा दे. बस, असं माणसाचं कर्म असावं. धर्मवीर संभाजी महाराज की जय. कर्म गोड करा. एक पोरग जन्माला घालावं, पण पुत्र व्हावा ऐसा गुंडा,
त्याचा
त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा,
त्याचा तिन्ही लोकी
झेंडा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा,
त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, हो, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, हो, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा,
त्याचा तिही लोकी झेंडा,
त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा
तिही लोकी झेंडा.
ऐसा याराना. फार फार आहे का नाही? असं कुठं मिळेल का? तेरे जैसा यार का. किती गोड आहे बघा. आता नीट आहे का? पुत्र भावा ऐसा गुंडा, त्याचा तेही लोकी झेंडा. एक पुत्र कर्म अतिशय गोड. लोक म्हणतात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनीच कर्म एवढं चांगलं केलं म्हणूनच त्यांचं नाव का? ऐका ना, असं म्हणतात रामायणातल्या रामामुळे अहिल्याचा उद्धार झाला. शिळा होती मनुष्य झाला. रामायणातल्या रामामुळे अहिल्याचा उद्धार झाला की झाला नाही इथं शंका घ्याल कदाचित, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांमुळेच भारतातल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार झाला हे मात्र डोळे मिटून मान्य करावं लागलं. ऐका ना, याला कर्म म्हणतात. कबीर महाराज सांगतात ना, कबीरा जब हम पैदा हुए, कबीरा रे कबीरा हो कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोवे, ऐसी करनी कर चलो जग रोवे हम हासे. कबीर खड़ा बाजार में मांगत सबकी खेर, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर. कबीर कहे कमाल से दो बातें सीख ले, कर साहब की बंदगी और भूखे को अन्न दे. उत्तम चुरे, एवढं गोड कर्म करा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.